फक्त जरांगे पाटलांसारखं राज ठाकरेंनी दहा दिवस उपोषण करावं. बरोबर बोलतात का हे आंदोलन मोडण्यासाठी प्रयत्न करतात, धमक्या देतात, मराठा समाजामध्ये विष कालवतील आणि त्यांचा मताचा फायदा करून घेतील. मराठा समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये. हे फक्त लढा मोडण्यासाठी प्रयत्न चालू आहे, हे समाजाने लक्षात घ्यावं. लढा मोडण्याचा प्रयत्न करत असाल तर आम्ही शांत बसणार नाही. राज ठाकरेंविषयी कुणी काय बोललं की लगेच त्यांना धमक्या देणार, मनसेचे कार्यकर्ते त्यांना मारहाण करण्याचा काही प्रयत्न करणार, त्यांना फोन लावून धमक्या देणार आणि त्या कॉल रेकॉर्डिंग पुन्हा मीडियावरती व्हायरल करणार. पुन्हा फक्त राज ठाकरेंनी सर्वांना बोलायला जमतं, पण त्यांना कोणी काय बोललं की असे मनसेचे कार्यकर्ते धमक्या देणार. मग ते मनसेचे कार्यकर्ते कोण असतात? दुसरं कोणी नसतंय. नव्याण्णव टक्के हे सर्व मराठा समाजाचेच त्यामध्ये आहेत. तेच आता काही धमक्या देतात. खरं तर raj thakare आता जरांगे पाटलांवरती काय बोलत आहेत तुम्ही सर्वांना माहीत आहे. कारण ते बोलत आहेत की आरक्षण हे मिळू शकत नाही, हे कधी शक्य होऊ शकत नाही. मी जरांगे पाटलांना सांगितलंय आरक्षण हे मिळणार नाही, त्यानंतर हे कधीच होऊ शकत नाही असं हे बोललं जात आहे. त्यानंतर अठ्ठावन्न मोर्चे मुंबईला गेले, त्यांचं काय झालं? मराठा बांधवांनी विनंती आहे, यांच्या भूलथापांना बळी पडू नये, जी गोष्ट होऊ शकत नाही त्याचंही आश्वासन देतात. त्यानंतर असं अनेक वक्तव्य या ज्या वर्धापन दिन होता मनसेचा त्या दिवशी हे raj thakare बोलले. खरं तर पहिला सण ह्याच्या मागे बोलण्यामागे नेमकं षडयंत्र काय आहे? खरं तर राज ठाकरेंना फक्त हे आंदोलन मोडण्यासाठी प्रयत्न आहे का, असा ह्यामध्ये माझा सवाल आहे. कारण त्यांना ह्याची भीती आहे की जर जरांगे पाटील निवडणुकीमध्ये उभा राहिले तर आपलं काय होईल, कारण सर्व त्यांच्या मागे जो मराठा समाज राज ठाकरेंच्या सभेला जायचा सर्वात जास्त मराठा समाजच असायचा. मग तो जर आज मराठा समाज जरांगे पाटलांकडे वळला तर मग आपण काय करायचं, आपल्याला मतदान कसं मिळेल, यासाठी राज ठाकरेंचा प्रयत्न आहे. त्यानंतर ते आत्तापासूनच बोलत नाहीत, तर आता तुम्ही म्हणताय होऊ शकत नाही, मिळणार नाही, हे तुमचं आता बरं आहे, तुम्ही खरंच बोलतात आहे, मला म्हणावंच लागेल तुम्ही raj thakare. त्यानंतर खरं तर ह्याच्या पाठीमागे पाहिलं असं जरांगे पाटलांना बोलायचे की जरांगे पाटील काय सांता क्लॉज बनून येणार आहेत का, त्यानंतर निवडणुकी तोंडावर आल्या म्हणून हे जरांगे पाटलांची खेळी चालू आहे. त्यानंतर बोलायचे की हे जरांगे पाटील पाटलांच्या मागे कोणाच तरी हात आहे, त्यानंतर जरांगे पाटील हे कोणाच तरी स्क्रिप्ट वाचतायत असं raj thakare बोलत होते. त्या आतापासूनच नाही तर मागं पण बोलत होते, निवडणुकी तोंडावर आल्या म्हणून जरांगे पाटील हे आंदोलन करतायत असं raj thakare बोलायचे. खरं तर ह्याच्या मागं राज ठाकरेंना फक्त निवडणुकीचं पडलेलं आहे, आरक्षणाचं आपल्या काही पडलेलं नाही, आरक्षणाचं काही घेणं देणं नाही. आणि राज ठाकरेंसाठी सांगतो, ह्या जगामध्ये कोणतीही गोष्ट ही अशक्य नाही. खरं तर आपल्या खेड्यामध्ये एक म्हण आहे की वाळूचे कण रगडता तेलही गळे. कारण आपण जर प्रयत्न केले ना आपल्याला यश नक्कीच मिळेल, ही आजचीच नाही तर कारण.
अशी जुनी म-, म्हण आहे आणि प्रयत्न केल्याशिवाय कोणतं यश मिळणार नाही. पण हे आता जे मराठा समाजाला यश मिळायला लागले, जे म्हणतो ते, अ, raj thakare म्हणतो ते हे होऊ शकत नाही. मग मराठवाड्यामधील मराठा समाजाला कित्येक लोकांना कुणबी प्रमाणपत्र हे कसं काय मिळले हे राज ठाकरेंनी उत्तर द्यावं. त्यानंतर जे कुणबी नोंदी मागच्या कसं काय सापडल्या, ज्या कुणबी नोंदी आतापर्यंत सापडत नस-, नव्हत्या त्या जरांगे पाटलामुळे कसं काय सापडल्या? आणि रा-, raj thakare तर बोलत होते हे शक्यच नाही, त्यावेळी बोलत होते आणि आताही बोलतात. पण तुम्ही मराठा समाजासाठी काय करताय नेमकं? तुम्ही नेमकं आरक्षण मिळण्यासाठी काय प्रयत्न केले का? तुम्ही काही करणारच नाहीत का? होऊन होऊ शकत नाही असं सांगून हे आताचं जे आंदोलन चालू आहे जरांगे पाटलांचं ते मोडण्याचा प्लॅन चालू आहे का तुमचा? खरं तर हेच म्हणावं लागेल, कारण तुम्ही समाजासाठी नेमकं काय प्रयत्न करतायत? खरं तुमचं जर समाजावरती प्रेम असेल आणि तुम्ही लय खरे बोलता, तुम्ही म्हणतात ना मी तुम्हाला खरं सांगतोय हे होऊ शकत नाही, हे मिळणार नाही, मग तुम्ही मराठा समाजासाठी काय करता? पण मग कशा पद्धतीने आरक्षण मिळतंय त्यासाठी तुम्ही काहीतरी प्रयत्न करा. म्हणजे बाकीचं तुम्ही काहीच करू नका. फक्त जरांगे पाटलांसारखं राज ठाकरेंनी दहा दिवस उपोषण करावं, त्यानंतर अन्न पाणीचा त्याग करता राज ठाकरेंनी उपोषण करावं. मी स्वतः त्यांच्या निवडणुकीचा प्रचार स्वतः माझ्या कर्ज काढून मी पै-, प-, पैसे काढून मी त्यांचा प्रचार कर-, निवडणुकीचा प्र-, निवडणुकीचा प्रचार करेन. पण राज ठाकरेंनी फक्त मराठा समाजासाठी दहा दिवस अन्न पाण्य, अ, चा त्याग घेऊन उपोषण करावं. बघू खरंच आपण राज ठाकरेंचं किती प्रेम आहे समाजासाठी, किती झड झगडतात हे आपल्या लक्षात येईल. फक्त ही बोललं बोलतायत की पुन्हा जरांगे पाटीलांच्या ह्या, अ, भूलथापा ह्यांच्यावरती बळी पडू नये, मराठा बांधवांनी बळी पडू नये. खरं तर भूलथापा हे तुम्ही मारतात, जरांगे पाटील हे मारत नाहीत. आता मला एवढं कन्फर्म माहित नाही की तुम्ही जरांगे पाटलांनाच बोललात का तुम्ही त्या ठिकाणी नाव घेऊन बोलला नाही, पण तुम्ही जरांगे पाटलांना जर बोलत असाल तर बोलला असता बोलला असताल तर म्हणायचं तुम्हीच थापा मारावं लाग मारतात म्हणावं लागेल. कारण शांता क्लॉज बनवून येणार आहेत का जरांगे पाटील, त्यांची क-, स्क्रिप्ट जरांगे पाटलांकडे दुसऱ्याचीच आहे असं तुम्ही बोलतात. हे तुमच्या भूलथापा आहेत. तुमच्या भूलथाप्या फक्त मराठा समाजाचा वापर करून घेण्यासाठी आहेत. कारण मराठा समाज इतके दिवस तुमच्या पाठीशी होता, तुम्ही मराठी माणसासाठी काम करता त्याबद्दल आमचं अभिनंदनच आहे, त्याच्याविषयी काही मत नाही. व तुम्ही जर आताच्या मराठा आरक्षणाच्या लढाईमध्ये तुम्ही संभ्रम निर्माण निर्माण करायचा प्रयत्न चालू आहे का, हा माझा इथे सवाल आहे. कारण असं बोलून सांगायचं की होऊ शकत नाही, मग असं बोललं की मराठा समाज जरांगे पाटलांच्या पाठीशी उभा राहणार नाही आणि तो आंदोलन ते मोडलं, जरांगे पाटलांच्या पाठीशी कुणी नाही गेलं, मतदान राईट आपल्याला मिळेल, असा राज ठाकरेंचा प्रयत्न आहे. हे समाजाने लक्षात घ्यावं. उगाच काहीतरी कुणी काही सांगण यांच्या सांगण्याकडे बोलण्याकडे मराठा समाजाने लक्ष देऊ नये. आत्ताच्या घडीला जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहावं हे मराठा समाजाला विनंती करतोय. आणि असं राजकीय लेख राजकीय लोक हे फक्त त्यांच्या स्वार्थासाठी आपल्या समाजाचा वापर करतात आणि आपलं बोललं जातात. आणि त्याच्याच ज्यामध्ये आपले मराठा समाजाचेच मनसे कार्यकर्ते असतात तेच आज त्यांच्याविषयी काही बोललं तर धमक्या देतात, मारहाण करण्याचा धमक्या देतात, सांगतात. खरं तर ह्या मराठा बांधवांनी जे मनसेचे कार्यकर्ते झालेले आहेत खरंच त्यांना आज आरक्षण महत्वाचं नाही, त्यांना आपले स्वतःचे आई वडील महत्वाचे नाहीत. आणि आज त्यांना पक्ष महत्वाचा झाला का, हा माझा सवाल आहे ह्या मराठा जे मनसे कार्यकर्ते आहेत त्यांना. कारण आज जर तुमचे मनसे मराठा बांधवांचे जे मनसे कार्यकर्ते आहेत मराठा बांधव, त्यांचे आज मनसे कार्यकर्त्याचे अध्यक्ष जर आज जरांगे पाटलावरती टीका करत असेल, जे आंदोलन मोडण्यासाठी जर प्रयत्न करत असतील, कारण तेच म्हणावं लागेल, कारण होऊ शकत नाही असं बोलतात, शक्य शक्यच नाही असं बोलतात, हेचही म्हणावं लागेल. कारण हे आज जर तुम्ही जर मराठा बांधवांचे जे मनसे कार्य कार्यकर्ते आज असं करत असाल, तुम्ही जर ऐकून त्यांच्या पाठीशी जरांगे पाटलांच्या पाठीशी उभा न राहता राज ठाकरेंच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहत असाल तर ही तुमची पूर्णतः समाजाची बेईमानी म्हणावं लागेल आज. कारण सर्व मराठा बांधव आज काही अनेक मराठा बांधव एखादे एक दोन टक्के राहिलेच आहेत, त्यांना ती सवयच असते राजकीय लोकांच्या पाठीमागे जाण्याची. पण आज अठ्ठ्याण्णव टक्के तरी म्हणावं लागेल आज मराठा बांधव हे त्यांचं राजकीय लोक सोडून आज जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिले. खरंच त्यांचा आज खरंच अभिमान वाटला म्हणावं लागेल, कारण इतक्या वर्षानंतर आपला मराठा समाज एकत्र आलाय. पण ते आंदोलन मोडण्यासाठी राजकीय लोकांचा प्रयत्न चालू आहे. हे समाजाने लक्षात घेऊन आपण आपले मराठा आरक्षणाचा लढा कसा यशस्वी करता येईल ह्यासाठी प्रयत्न करावे. कारण ह्या जगामध्ये अशक्य गोष्ट ही कोणतीच नाही, कारण प्रत्येक गोष्ट ही शक्य आहे. कारण तुम्ही पाहिलं असेल कित्येक लोक म्हणायचे की पाण्यावरती चालणारी गाडी निघू शकणार नाही, पण आज या जगामध्ये कोणतीच गोष्ट अशक्य राहिलेली नाही. आज पाण्यावरती गाडी सुद्धा काही काही तरुणांनी बनवलेली आहे, पाण्यावरती चालणारी सुद्धा गाडी बनवलेली आहे. कारण हे बघा ह्या जगामध्ये अशक्य कोणतंच नाही. त्यामुळे आपल्या समाजाला आरक्षण मिळवणं हे काही कुठली खूप मोठी गोष्ट नाही आणि त्यासाठी काही वेगळं काही बनवायची काही गरज नाही. खरं तर फक्त आपल्याला ह्या लढा लढवायचा आहे आणि सरकारकडून आपल्याला चांगला सरकारला धडा शिकून आपल्याला आरक्षण मिळवून घ्यायचं आहे. हे समाजाने लक्षात घेऊन आपण आपल्या लढ्याच्या बाजूने वाटचाल करावी, अन्यथा ह्या राजकीय लोकांकडे तुम्ही वाटचाल करून आपला लढा भरकटून देऊ नका, हे समाजाला मी वारंवार विनंती करतोय. पण आज समाजाच्या लक्षात यायला तयार नाही, कारण राज ठाकरेंनी एवढं बोलूनही आज समाज त्यांच्या तिथे बोलत आहे की ग्रेट raj thackeray, raj thackeray अगदी बरोबर बोलतात. मग खरंच बरोबर बोलतात का हे आंदोलन मोडण्यासाठी प्रयत्न करतात? हे मराठा समाजाने एकदा स्वतःचीच चिंतन करून आपण ह्या विषयावरती बोलवलं बोललं पाहिजे. खरंच मराठा समाजाने विनाकारण उगाच कुणी काय बोलतंय म्हणून त्यांच्या पाठ त्यांच्या मागे पळायचं हे मराठा समाजाने वृत्ती ठेवू नये आणि वृत्ती ठेवू नये आणि जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहावं. न्याय मिळाला नाही तर पुढच्या पिढीतही मिळणार नाही हे समाजाने लक्षात घ्यावं. आणि असंच सांगण्यात असंच आपल्या लोक कुणी काही सांगून आपल्या फक्त मराठा समाजामध्ये विष कालवतील आणि त्यांचा मताचा फायदा करून घेतील हे समाजाने लक्षात घ्यावं. असे लोक कुणी काही सांगत असताल आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करावं. तर मी सुद्धा स्वतः राज ठाकरेंना मानत होतो, का तर त्यांच्यामध्ये बाळासाहेब ठाकरेंची वक्तृत्व शैली थोडीफार दिसायची म्हणून मानत होतो. आज मानत नाही, कारण जे सामान्य व्यक्ती आज मराठा समाज समाजासाठी लढत आहेत कित्येक वर्षापासून, आज त्यांच्या लढ्याला कुठेतरी यश मिळायला लागले. पण तुम्ही जर त्या ठिकाणी मोडण्याचा प्रयत्न करत असाल तर मी कदापिही तुम्हाला मानणार नाही. त्यानंतर तुमचे जे बाळासाहेबांचे विचार होते ते आज तुमच्यामध्ये विचार नाही म्हणावं लागेल, कारण तुम्ही कुणाचंही ऐकून तुम्ही म्हणताय की जरांगे पाटलांचा बोलवता धनी कोण, ह्याच्यावरून लक्षात येतं की तुम्ही आज बाळासाहेब यांच्या विचारावरती तुम्ही आज चालत नाहीत हे इथं स्पष्ट होतंय. त्यानंतर म्हणतायत की शिवस्मारक हे होऊ शकत नाही, त्यासाठी नुसती भर करण्यासाठी म्हणलं तर पंचवीस ते तीस हजार कोटी खर्च येईल असं राज ठाकरे बोलले. खरं तर हे तुम्ही बोलताय शिवस्मारक बनवून असेल, त्या जगामध्ये कोणतीही गोष्ट अशक्य राहिलेली नाही हे तुम्हाला वारंवार सांगतोय. आणि पंचवीस तीस हजार कोटी गेले म्हणून काय झालं, हे सत्तर सत्तर हजार कोटीचे लोक घोटाळे करतात, त्यांचा फायदा करून घेतात, मग ते पैसे ते इकडं खातातच ना महाराष्ट्राचे. जाऊ द्या ना शिवस्मारकासाठी, तिथे कुठं ना कुठं आपल्या राजाची आज एक वेगळं अस्तित्व आज महाराष्ट्राचं निर्माण होईल. गडकिल्लेही बनवणं, दुरुस्त करणं हे पण महत्वाचं आहे आणि शिवस्मारक बनवणं हे पण महत्वाचं आहे. कारण आज आपल्या राजाची ही इतिहास पुसवण्यासाठी अनेक लोक प्रयत्न करतात, पण तो जर आज शिवस्मारक आज बनवलं तर तो आज इतिहास पुढेही कायमचा राहील. कारण आज आपल्या महाराष्ट्रामधील असेल, भारतामधील सर्वात मोठंच शिवस्मारक असेल. कारण खर्च होऊ द्या ना किती होऊ द्या, कारण असे पण किती घोटाळे करतात, आज जनतेचे पैसे खातात म्हणावं लागेल, कारण जनतेच्या जीवावर मतदान घेऊन हे मोठाले होतात. मग ते जाऊ द्या ना त्यांचे सत्तर सत्तर हजारचे असेल, सात सात हजाराचे काही घोटाळे करतात हे राजकीय लोक. मग काय झालं इथं शिवस्मारकासाठी पैसे गेले म्हणून काय झालं, अखेर हे पैसे इकडे खातातच ना, शिवस्मारकासाठी गेले म्हणून काय झालं, वेगळी ओळख आपल्या जगामध्ये आपल्या राजाची होईल ह्यासाठी प्रयत्न करावं. उगीच काहीतरी सांगून आपला संभ्रम निर्माण करू नये आणि मराठा समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये, ही माझी राज ठाकरेंना विनंती आहे. भले त्यांनी मनसेच्या कार्यकर्ते मला धमक्या देऊ मारहाण करण्याचा जरी प्रयत्न केला तरी मी समाजाचा जो लढा मोडण्यासाठी जो जो लोक लोक प्रयत्न करतील त्यांना मी उत्तर दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही. हे फक्त लढा मोडण्यासाठी प्रयत्न चालू आहे, हे समाजाने लक्षात घ्यावं.
आणि जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहावं हे समाजाला विनंती करतो. आणि raj thakare हेच आहेत, ते पाच वर्षापूर्वी काय म्हणायचे, या सरकारला चांगलाच धडा शिकवा, आणि आज काय बोलत आहेत की आरक्षण मिळणार नाही. ह्याच्यावरूनच कळतं की त्यावेळेस तुम्हाला काय वाटायचं, मी जर असं बोललो की ह्या मराठ्यांनी ह्या सरकारला धडा शिकवावं, मी त्यावेळेस असं बोललो असतो तर मला बोललो ना मला मतदान मिळेल, असं raj thakare पाच वर्षापूर्वी बोलायचे, बोलले होते त्यावेळेस. आणि आता काय झालं, त्यावेळेस हे पाच वर्षात त्यांचा काही फायदा झाला नाही. मग आता ह्या आजच्या पाच वर्षात काय करायचं की आता पाच वर्ष झाले ना, आता पाच वर्षानंतर आता निवडणूक लागली, मग जर आपण असं बोललो की आरक्षण मिळू शकत नाही, त्या त्या त्याबद्दल समज आपल्याला मतदान तरी मिळेल, कारण लोकांना वाटेल raj thakare खरे बोलतात. आणि त्यावेळेस काय बोलायचे, मराठ्यांनो या सरकारला धडा शिकवा, म्हणजे दोन्ही कोणाही मतदान आपल्याला कसं मिळता येईल, फक्त आपण कुंकुड समाजामध्ये संभ्रम निर्माण करून आपल्याला मतदान कसं मिळता येईल हा राज ठाकरेंचा प्लॅन म्हणावा लागेल. कारण तुम्ही जर हो लढा, आमचा कित्येक वर्षापासून समाजावरती अन्याय होतोय, हा लढण्यासाठी जरांगे पाटील लढत आहेत आणि त्यांना जर तुम्ही टीका करत असाल तर हे सर्वतः मराठा समाजाचं दुर्दैव म्हणावं लागेल. आणि जे सर्वात जास्त दुर्दैव त्यांचं म्हणावं लागेल, जे मराठा बांधव आज मनसेचे कार्यकर्ते आहेत आणि जे आपण मराठा बांधव एखादा बोलला त्यालाच मनसेचे कार्यकर्ते जे मराठाच बांधव असतात तेच धमक्या देत असतील तर हे सर्वात जास्त आपल्या मराठा समाजासाठी कलंक आहे म्हणावं लागेल, हे ते स्पष्ट होतंय. आणि राज ठाकरेंनी असं वक्तव्य टाळावं हे माझी राज ठाकरेंना विनंती आहे. तुम्ही मराठा सा मराठी माणसासाठी का प्रयत्न करता त्याच्याविषयी आमचं काही दुमत नाही, पण जर मराठा समाजाचा लढा मोडण्याचा प्रयत्न करत असाल तर आम्ही शांत बसणार नाही, हे मी राज ठाकरेंना विनंती करतोय आणि मराठा समाजाला विनंती करतोय, आपण एकजूट फुटून देऊ नका, हे सर्वात सर्व मराठा समाजाला विनंती करतो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्या मराठा बांधवापर्यंत पोहोचवा, हे सर्व मराठा बांधवांना शेवटची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.